भाजून खा किंवा मग तळून खा किंवा तसेही खाल्ले तरी अतिशय खमंग लागणाऱ्या या बाजरीच्या पापड्या खूप म्हणजे खूप सोप्या आहेत बनवायला, कारण याला कुरडयाच्या चिकासारखं हात दुखेपर्यंत हाटत बसावं लागत नाही आणि यात गुटळ्याही होत नाही, त्यामुळे खूपच सोपे आहे ते बनवायला आणि चवीला अप्रतिम लागतात. माझा तर उन्हाळी वाळवणामधला सगळ्यात फेवरेट पदार्थ आहे हा, कारण या बाजरीच्या पापड्या खरंच खूपच खमंग लागतात आणि भरपूर तीळ लावले तर अतिशय उत्तम लागतात या शेंगदाण्यासोबत खायला. आता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा, कारण बाजरी धुण्यापासून ते पापड्या सुकून तळून घेईपर्यंत पूर्ण व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. तर बाजरीच्या पापड्या बनवण्यासाठी मी अर्धा किलो बाजरी घेतलेली आहे. बाजरी आपल्याला अगोदर व्यवस्थित निवडून घ्यायची आहे, यातले खडे वगैरे काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आता यात खूप सारं पाणी घालायचं आहे आणि बाजरी अशी 2-3 पाण्याने चोळून चोळून व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. आता ही बाजरी व्यवस्थित धुवून झाली की आपल्याला यातलं पाणी निथळण्यासाठी हे एका चाळणीत टाकायचे आहे आणि यातलं पाणी निथळलं की हे आपल्याला फॅनखाली सुकायला घालायचे आहे. 1 ते 2 तास बाजरी फॅनखाली सुकवून घ्यायची आहे, उन्हात वाळवायची नाही आहे. बाजरी आता कोरडी झालेली आहे, एकदम खडखडीत देखील सुकलेली नाही आहे, थोडासा ओलसरपणा आहे यात. आता ही बाजरी आपल्याला दळून घ्यायची आहे. आता ही बाजरी मी घरीच दळून घेते, तुम्ही ही चक्कीतून भरडवून देखील आणू शकता. जाडसर दळून आणायची आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडीशी बाजरी घातलेली आहे मी. ही आता आपल्याला एकदम जास्त बारीक दळायची नाही आहे आणि एकदम जास्त जाडसरही नाही, थोडीशी यात रवाळ कण राहिले पाहिजे इतपत ही बाजरी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. सर्व बाजरी आता आपल्याला अशाच प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे, एकदम जास्त बारीक पीठ करायचं नाही आहे, मी पुन्हा सांगेन. सर्व बाजरी मी अशी बारीक करून घेतलेली आहे. आता यात काही अख्खी अख्खी बाजरी राहिली, त्यामुळे ही पुरणाच्या चाळणीने मी चाळून घेते. वरती जे भरड किंवा अख्खी अख्खी बाजरी राहील ती पुन्हा आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून पुन्हा अशी चाळून घ्यायची आहे. आता छान एकसारखी रवाळ भरड तयार झाली. आता हे आपल्याला एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचे आहे आणि यात खूप सारं पाणी घालायचं आहे आणि हे आता हाताने एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे किंवा असं चोळून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, बाजरीचा जो भुसा असतो, टरफल असतात वरचे, ते असे वरती येतात. तुम्ही पाहू शकाल वरती हा एक थर जमा झाला आहे. तर हे आता आपल्याला पाणी गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून हा भुसा आपल्याला साईडला काढता येईल. तुम्ही पाहू शकाल केवढे टरफल निघालेले आहेत आणि हे एकदम पोकळ आहेत, यात बिलकुल बाजरी नाही आहे. तर हे पाणी आपल्याला पुन्हा यात घालायचं आहे आणि पुन्हा वरती आलेला भुसा गाळून घ्यायचा आहे. ही प्रोसेस आपल्याला 2-3 वेळा करायची आहे. तर यात मी 3 वेळा पाणी टाकून हे व्यवस्थित असं गाळून घेतलेलं आहे. आता हे जे राहिलेलं आपलं बाजरीचे कण आहेत त्यात आपल्याला भरपूर सारं पाणी घालायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून हे आपल्याला 24 तास भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे उद्या सकाळी पापड्या करायच्या असेल तर आज सकाळी भिजवायला ठेवायचं आहे. 24 तास झालेलं आहे, कणे आपल्या व्यवस्थित भिजलेलं आहे. आता आपल्याला यावरचं पाणी काढून घ्यायचं आहे. कणे आपल्याला यासाठी भिजवून घ्यायचे आहे जेणेकरून पापड्या थोड्याशा मस्त लागतात खायला आणि नाही घेतलं तरी डायरेक्ट देखील तुम्ही याच्या पापड्या बनवू शकता, फक्त याला मग पाणी जास्त लागतं शिजायला.
तर यातलं पाणी काढून घेतल्याच्या नंतर हे मी एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. यात थोडंसं पाणी टाकून हे थोडंसं पातळ करून घेतलं आहे. ह्यात आपल्याला मोजून घ्यायचं आहे. नॉर्मल पाणी टाकलेलं आहे मी, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. आणि हे आता कशाने तरी मोजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला परफेक्ट पाणी घेता येईल, पाण्याचा एक अंदाज येईल. आता ह्या पातेल्याने हे इतपत झालेलं आहे. तर आता आपल्याला याच्या 3 पट पाणी घ्यायचं आहे. आता लगेच एक कढई गॅसवरती ठेवली आहे मी. मिश्रण कढईला चिटकू नये यासाठी आपल्याला अर्धी पळी सर्व बाजूने तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की मिश्रणाच्या 3 पट पाणी घालायचं आहे. खरं तर आपल्याला 2.5 पटच पाणी लागतं, पण अर्ध पातेलं पाणी एक्स्ट्रा घालायचं आहे, कारण काही काही बाजरी जास्त पाणी शोषून घेते. आता या पाण्याला एक उकळी आणून घ्यायची आहे, चांगले झाकण ठेवायचं आहे म्हणजे लवकर उकळी येते. पाण्याला उकळी आली की आपल्याला अर्ध पातेलं पाणी साईडला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला यात चवीनुसार मीठ घालायचं आहे, 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि चांगले 3-4 चमचे तीळ घालायचे आहे. तिळामुळे पापड्या छान खमंग लागतात खायला. हे आपल्याला 2-3 मिनिट छान उकळवून घ्यायचं आहे पाण्यात आणि हे व्यवस्थित उकळलं की आता गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे आणि आपलं जे मिश्रण आहे ना ते आपल्याला यात टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणात मी कढईतलं थोडंसं गरम पाणी टाकलं होतं, त्यामुळे हे थोडंसं पातळ दिसत आहे. आता आपल्याला थोडं थोडं मिश्रण टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे यात गुठळ्या वगैरे काहीही होत नाही. परत थोडंसं घट्ट मिश्रण खाली राहिलं की कढईतलं पाणी घेऊन हे व्यवस्थित मिक्स करून यात घालायचं आहे. अशा प्रकारे आता सर्व मिश्रण टाकून घेतले मी. आता लगेच हे असं थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात झाली, तुम्ही पाहू शकाल. आता आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची आहे आणि याला छान एक उकळी आणून घ्यायची आहे. उकळी यायला सुरुवात झाली आणि हे बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. पण आता ह्या कण्या आपल्याला एकदम पूर्णपणे व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहे. कण्या जर व्यवस्थित शिजल्या नाही तर मग पापड्याचे तुकडे पडतात, त्यामुळे कण्या आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायच्या आहे. आता या कण्याचा कलर तुम्ही पाहू शकाल आणि कण्या शिजल्याच्या नंतर त्याचा कलर तुम्ही पाहू शकाल, एक ट्रान्सपरंट कण्या दिसतात. या दोन्हीतला फरक जर तुम्हाला समजला तर कण्या परफेक्ट शिजल्या की नाही हे ओळखायला खूप मदत होते. आता याला छान उकळी आलेली आहे. आता पुन्हा आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि यावरती झाकण ठेवून ह्या कण्या आता आपल्याला चांगल्या 20 ते 30 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहे मीडियम फ्लेमवरती. अधूनमधून आपल्याला हे हलवत राहायचं आहे, नाहीतर हे मिश्रण खाली लागू शकतं. कण्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत आणि मगाशीपेक्षा किती वेगळ्या दिसत्या तुम्ही पाहू शकाल, अशा एकदम ट्रान्सपरंट झालेल्या आहे आणि मिश्रण देखील घट्ट झालेलं आहे. तसेच याला जर थंड पाण्याचा हात लावून हात लावला तर या हाताला अजिबात चिटकत नाही. कण्या आता आपल्या एकदम परफेक्ट शिजलेल्या आहे. आपल्याला ज्या पापड्या बनवायच्या आहे त्यासाठी मी एका पातेल्यात थोडंसं मिश्रण साईडला काढून घेते. राहिलेल्या कण्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे ह्या थंड होत नाही. आता पापड्या बनवण्यासाठी एक पोलपाट घ्यायचा आहे, एक सुती कपडा घ्यायचा आहे, त्याला ओलं करून घ्यायचं आहे.
पोलपाटावरती थोडंसं पाणी टाकून कपडा आपल्याला त्यावरती अंथरवून घ्यायचा आहे आणि यावरती आता पापड्याचं थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि थंड पाण्याचा हात लावून हे छान पातळ थापून घ्यायचे आहे. जास्त पातळही थापायच्या नाही, कारण ह्या वाळल्याच्या नंतर पातळ होतात, त्यामुळे थोडंसं थिक ठेवायचं आहे. एकदम जास्त जाडही नाही आणि एकदम जास्त पातळही नाही. आता यावरती थोडेसे तीळ टाकून हे मी अशा थापून घेते. तुम्ही बिना तिळाच्या देखील पापड्या बनवू शकता किंवा आवडत असेल तर याला तीळ देखील लावू शकता. आता पापडी थापून झाली की आपल्याला पॉलिथिन शीटवरती अशी पालथी करायची आहे आणि कपडा काढून घ्यायचा आहे आणि परत आता पहिल्यासारख्याच पापडी थापून घ्यायची आहे. त्या अगोदर पोलपाटावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे, कपड्यावरती देखील थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि यावरती मिश्रण घेऊन आता पाण्याचा हात लावून पापडी थापून घ्यायची आहे. मिश्रण अजिबात कपड्याला चिटकलेलं नव्हतं. मिश्रण जर व्यवस्थित शिजलेलं नसेल तर कपड्याला चिटकतं. छान पातळ अशी पापडी थापून घेतली मी. यावरती देखील तीळ लावून घेते असे. आणि आता ही पापडी आपल्याला परत पॉलिथिन शीटवरती टाकायची आहे. पॉलिथिन शीटवरती पापड्या टाकल्यामुळे याची साईड चेंज करायला सोपं जातं, त्यामुळे शक्य असेल तर पॉलिथिन शीटवरती टाकायचे आहे किंवा एखाद्या कपड्यावरती देखील तुम्ही ह्या पापड्या टाकू शकता. आता राहिलेल्या सर्व पापड्या मी बनवून घेतलेल्या आहे. आता हे एक साईड पूर्ण सुकल्याच्या नंतर आपल्याला याची साईड चेंज करायची आहे आणि दोन्ही साईडने हे व्यवस्थित उन्हात सुकवून घ्यायचे आहे. एक साईड सुकल्याच्या नंतर मी साईड चेंज केली आणि ह्या दुसऱ्या साईडने देखील छान सुकवून घेतलेले आहे. आता पापड्या आपल्या व्यवस्थित सुकलेल्या आहे आणि किती छान दिसत आहे तुम्ही पाहू शकाल. छान पातळ पातळ पापड्या तयार झाल्या आणि एकही पापडी तुटलेली नाहीये बरं. आता ह्या पापड्या मी तुम्हाला तळून आणि भाजून देखील दाखवते. पापड्या तळण्यासाठी तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पापड्या तेलात टाकायचे आहे. किती सुरेख फुलताय तुम्ही पाहू शकाल. आता यातलं तेल व्यवस्थित निथळवून घ्यायचं आहे. बाजरीच्या पापड्या तसं तर अजिबात तेलकट होत नाही. दुसरी पापडी देखील तुम्ही पाहू शकाल किती सुरेख फुललेली आहे. तर आता ह्या पापड्या तुम्हाला तळायच्या नसेल तर तुम्ही या भाजून देखील खाऊ शकता. कढई मी साईडला उतरवून घेते आणि एक पापडी तुम्हाला भाजून देखील दाखवते. पापड्याची आपल्याला पटपट साईड बदलून ह्या छान भाजून घ्यायच्या आहे, म्हणजे ह्या जळत नाही. आणि विस्तवावरती जर भाजलं तर अतिशय उत्तम, खूप खमंग लागतात ह्या आणि जळत देखील नाही. पापडी अशा प्रकारे भाजून घेऊन देखील तुम्ही खाऊ शकता किंवा नुसतं तशाही शेंगदाण्यासोबत खाऊ शकता, अप्रतिम लागतात. खूप छान खमंग आणि खुसखुशीत झालेल्या आहेत आपल्या बाजरीच्या पापड्या. तर अशा प्रकारे तुम्ही या सोप्या पद्धतीने बाजरीच्या पापड्या बनवू शकता आणि खाऊ शकता. तर रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया तशीच एक नवीन वाळवणाची रेसिपी घेऊन. Bye bye.